तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून खून, आरोपी अठ्ठेचाळीस तासात जेरबंद, नंदुरबार पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. दहा सप्टेंबर रोजी तळोदा येथील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून खून झाल्याची घटना घडली. ही घटना संवेदनशील असल्याने पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपीला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात जेरबंद केले आहे. अपहरण झालेल्या बालिकेचा तळोदा पोलीस आणि नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेमार्फत शोध सुरू होता. बारा सप्टेंबर रोजी संध्याकाळी तळोदा तालुक्यातील एका शेतात प्रेत पडले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. प्रभारी अधिकारी राजू लोखंडे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्रेताची नातेवाईकांकडून ओळख पटवून घेतली. सदर घटना अतिशय गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तात्काळ घटनास्थळी पोहोचले. तपास पथकास गुन्ह्यातील संशयिताची माहिती मिळाली. पोलीस पथकाने तात्काळ संशयित आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीस विश्वासात घेऊन घटनेबाबत विचारपूस केली असता त्याने घडलेल्या गुन्ह्याबाबत सविस्तर माहिती दिली. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.